धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रिलोक्याचा. अहो हृदयात जागा दिली, हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. या जगाच्या पाठीवरती फक्त दोनच महात्म्यांनी आपली छाती पडली आणि देवाला जागा दिली. एक म्हणजे संत शिरोमणी सावता महाराज आणि दुसरे म्हणजे बजरंगबली. विठाला विठाला. आणि मग देवानं परीक्षा घेतली सावता बाबाची, आणि परीक्षा घेतली. अहो आज कोण कोणाची पुण्यतिथी घालते? इथं दहाव्याची पंचायत आहे. मुंबईत परवा एक जण एक जणानं बामणाला दहावाच उपता दिला, कावळ्या सकट. ते भात ही तू शिजव, पोळ्या ही तूच कर. ती म्हणला सगळं मी करतो आणि टकलं कोणाचं करू? ते म्हणला ज्याचं कीर्तन ठेवलंय त्याचं का आमच्यामुळं जगून देणार धोतरवाल्या. म्हणून जीवनामध्ये संताची संगत महत्वाची, कारण संगतीने माणूस सुधारतो, संगतीने माणूस बिघडतो. एखादा वारकरी मनुष्य असेल आणि तो जर दारुड्याच्या संगतीत गेला तर तो म्हणतो, बाबा आज योगायोगाने माझ्याबरोबर हॉटेलमध्ये आला, थोडी तरी घे. तो म्हणतो नको रे, कधी घेतलाय थोडी तरी. मग त्याच्या आग्रहास्तव एक झाकण दोन झाकण, मग झाकणं पिता पिता दररोज किती लागते? ह्याला काय म्हणायचं? चांगलं माहिती आहे तुम्हाला, काय म्हणायचं त्याला? दररोज एक लागते, दररोज एक लागते. आणि तोच मनुष्य जर वारकऱ्याच्या संगतीत गेला, भजनाला गेला, कीर्तनाला गेला, आळंदीला गेला, पंढरपूरला गेला, तो म्हणतो बाबा मला सुद्धा तुझ्यासारखी माळ घालायची. हा कशाचा परिणाम आहे? तर संगतीचा. विठाला विठाला. म्हणून समचरण दृष्टी विटेवरी साजेरी. तो भगवान पांडुरंग परमात्मा कसा आहे? तर समचरणानं विठीवरती तो उभा राहिलाय. आणि त्या ठिकाणी त्याच्याजवळ जर मुख्यमंत्री गेला तरी तो समभावनेने दर्शन देणार आहे. तुमच्यासारखा गेला, आमच्यासारखा गेला, कोणीही जाऊ द्या, तो समच आहे, त्याची दृष्टी ही सम आहे. परंतु आता आपण म्हणतो भगवान पांडुरंग परमात्म्याचं रूप छान आहे. मग भगवान परमात्म्याचं रूप गोर आहे का काळा आहे? काळा आहे तर मग कसं छान आहे? काळा आहे तर कसं छान आहे? अहो भगवान परमात्म्याचं रूप गोड दिसण्यासाठी आपल्याला तुकोबरायाच्या दृष्टीनं भगवान पांडुरंग परमात्म्याकडे बघावं लागेल, तेव्हा आपल्याला भगवंताचं रूप दिसेल. ज्ञानोबाराय म्हणतात, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, देवाला पाहिलं की सुख होत, कारण माझा देव इतका सुंदर आहे, इतका सुंदर आहे, इतका सुंदर. रूपे सुंदर सावळा गे माये, सावळा गे माये. इतका माझा भगवान पांडुरंग परमात्मा सुंदर आहे. म्हणून पूर्वीच काय आता राहिले नाही. पूर्वीचा काळ चांगला होता, परंतु आताचा काळ चांगला नाही. म्हणून जीवनामध्ये माणसानं भगवान परमात्म्याच्या रूपावरती हात जोडले पाहिजेत. आणि सगळ्यांना एक सूचना आहे, पाया कुणाच्या पडत जाऊ नका बरं का, कारण आपण त्याच्या पाया पडतो, परंतु जरा जपून, कारण आपण त्याच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि त्याच्या पायातल्या पानगडी आपल्या डोक्यात शिरते आणि आपल्या डोक्याचं खोक होत आहे. म्हणून जपून. परंतु आपण भक्ती कशी केली पाहिजे, आपण पांडुरंग परमात्म्याची भक्ती कशी केली पाहिजे. जो हा देवांचा ही देव बळिया माझा पंढरीराव. सगळ्या देवाचा देव माझा पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा आहे, म्हणून त्याची भक्ती कशी केली पाहिजे. परंतु आपलं तसं नाही. आपला सोमवार आला की शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चेती. आता मंगळवार आला की अनादि निर्गुण प्रगटिली भवानी. बुधवार आला की बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल. गुरुवार आला की तीन शिरे सहा हात पाय तया माझे दंडवत.
दंडवत.
आता शुक्रवार आला की पुन्हा सुदीन सुवेळ तुझा मंडीला गोंधळ हो, पंच प्राण दोन्ही नेत्राचा हिल्लळ हो. पुन्हा शनिवार आला की हनुमंता. रविवार आला की वारी माझ्या.
मल्हारीची वारी.
म्हणजे आपण भक्ती कशी करतो तुम्हाला सांगू का, सगळ्या देवांची भक्ती करण्यापेक्षा एकाच देवाची भक्ती करा, तो म्हणजे माझ्या विठीवरच्या भगवान पांडुरंग परमात्म्याची. कारण त्याची दृष्टी ही सम आहे आणि चरण ही सम आहेत. अभंगाचे प्रथम चरण आहे.
सामा चरण दृष्टी तेवरी साजिरी, सामा चरण दृष्टी तेवरी साजिरी,
सामा चरण दृष्टी तेवरी सागरी, सामा चरण दृष्टी तेवरी सागरी,
सामा चरण दृष्टी तेवरी साजिरी, सामा चरण विटेवरी साजी.
चरण दृष्टी विठेवरी साजरी, समा चरण दृष्टी विठेवरी साजरी.
येथे माझे वृत्ती रावो, वृत्ती रावो.
हरी दृष्टी राहो.
येथे माझे हरी वृत्ती रावो.
तेथे माझे हरी दृष्टी राहो.
आणि का न लागे माईक पदार्थ, आणि का न लागे माईक पदार्थ.
आणि का लागे माईक पदार्थ, आणि का लागे माईक पदार्थ.